बदलत्या डिजिटल युगात ग्रामीण भागातील नागरिकांना डिजिटल आर्थिक व्यवहार कसे करावेत या संदर्भात समुपदेशन आणि जनजागृतीकरिता स्वाधार फिन एक्सेस मोठ्या प्रमाणात अभियान राबवत आहे. या संस्थेचे कार्यकर्ते ग्रामीण भागात जाऊन अल्पशिक्षित व अशिक्षित नागरिकांना योग्य डिजिटल आर्थिक व्यवहारांचं प्रशिक्षण देत आहेत. यास ग्रामीण भागातूनही उत्स्फूर्त असा प्रतिसाद प्राप्त होतोय. भारतीय रिझर्व्ह बँकेद्वारे आर्थिक साक्षरता अभियान देशभरात सुरू असून विशेषतः जागतिक महिला दिनाच्या औचित्यानं हा उपक्रम स्त्रियांपर्यंत पोहोचवला जातोय. वित्तीय समजदारी समृद्ध नारी या संकल्पनेवर आधारित कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगरच्या आसपासच्या ग्रामीण भागात याला मोठा प्रतिसाद मिळतोय. यात मनीवाईज आर्थिक साक्षरता केंद्र अंबरनाथ, बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या मदतीनं कल्याण ब्लॉकमधील दहागाव, चौरे गावांमध्ये या शिबिराचं सध्या आयोजन सुरू आहे. याद्वारे गावातील सर्व कुटुंबांना आर्थिक साक्षरतेचं प्रशिक्षण दिलं जात आहे. आर्थिक फसवणूक, त्यांची तक्रार निवारण प्रणाली, डिजिटल बँकिंग, सिबिल स्कोअर वाढवणे तसेच विविध सरकारी योजनांची माहिती, प्रधानमंत्री जीवन ज्योत विमा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, अटल पेन्शन योजना, सुकन्या समृद्धी योजना विषयीची ही माहिती याद्वारे दिली जाते. स्वाधारच्या माध्यमातून सहभागींच्या कुटुंबांना सुविधांचे फॉर्मही भरून घेण्यात येत आहेत. या कार्यक्रमात प्रतिभा बांधणे, महाराष्ट्र ग्रामीण बँकेचे कर्मचारी भाग्यश्री कलमकर, स्वाधारच्या जिल्हा समन्वयक सोनाली स्थूल, स्वाधार फिन एक्सेस टीमचे C F L incharge Ashwini Inkar, प्रशिक्षक अर्चना प्रसाद व स्वाधारची टीम उपस्थित होती.